शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण अ, प्रगतशील डाळिंब द्राक्ष बागायदार संदीप दौलत येलभर साहेब यांच्या प्लॉटवरती आलो आहोत. शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे एक मार्च. तर या ठिकाणी हा दोन एकराचा प्लॉट आहे. या ठिकाणी आज हार्वेस्टिंग होत आहे. तर गेल्या काही वर्षापासून केरन टेक्नॉलॉजी ते यूज करत असतात. त्यांना कसा अनुभव आला, इतर शेतकऱ्यासाठी आपण त्यांचं मनोगत व्यक्त करून घेऊया. तर सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर केरन टेक्नॉलॉजी यूज केल्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्व तुम्हाला मातीमध्ये बदल काय वाटले?
मातीमध्ये माती भुसभुशीत झाली आणि खालून आपलं जे प्रॉडक्ट आहे बॉस सोडल्यानंतर आणि वरून बॉब फवारणीमध्ये लॅमिऑन, रॅपिडॉन ही जी आपले प्रॉडक्ट आहे ते फवारल्यामुळं सेटिंग चांगलं झालं आणि मालाला लस्टर आणि शायनिंग ही इतरांच्या तुलनेमध्ये हा माल आज नंबर एकने या ठिकाणी खरेदी केलेला आहे व्यापाऱ्यांनी.
हा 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 हा. बरं, आता हा किती वर्षाचा बार आहे बरं हा?
हा पाचव्या वर्षाला आहे.
आता सलग पाचव्या वर्षाला तुमची क्वालिटी वगैरे कशी वाटती?
आता जमिनीमध्ये चांगली सुधारणा होऊन आता किपिंग क्वालिटी वगैरे आणि लस्टर मालाला खूप चांगला आहे.
बरोबर आहे. तसंच आता ह्या वर्षी अं, भरपूर बागेला माल अं, कुठं सहा सात आठ टन असा निघतोय, परंतु आपल्या ह्या दोन एकरामध्ये हा जी माल पाहतोय आपण टोटल, तर अं, किती भरला बरं आता? गाडी चालू आहे, शेवटची गाडी चालू आहे.
एकरी आता बत्तीस टनाच्या आसपास दोन एकरामध्ये माल आहे, सव्वा दोन एकरामध्ये.
दोन एकरामध्ये शेतकरी मित्रांनो बत्तीस टन माल या ठिकाणी आता निघत आहे. आपल्यासोबत अं, ह्या चाचा भी उपलब्ध आहे, अं, व्यापारी. अं, ये जो माल आप ले रहे हैं बहुत दिनों के अ, चार पांच साल लिया, तो आपको कैसा है, इसकी क्वालिटी कैसा लग रही?
हाँ, चार साल से चार साल से ले रहे। एक नंबर क्वालिटी है और एकदम नहीं क्या पॉइंट जो है तो एकदम बढ़िया है.
हाँ, पॉइंट बढ़िया है, साइज बड़ी है,
हाँ, साइज बढ़िया है, पॉइंट बढ़िया है और इसको जो है तो बाजार भी जो है तो अच्छा लगता है.
अच्छा है.
हाँ,
तर आता हा आज काय रेट मिळाला बरं?
आज आम्ही जे इथं एकसष्ट रुपयाने खरेदी केलं आहे.
कितने खरेदी केलेला आहे?
हा.
तर इतर अ, शेतकऱ्याच्या मानाने आज जर बघितलं शेतकरी मित्रांनो, तर या या ठिकाणी खूप सुंदर असा प्लॉट तयार आहे. तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता?
इतर शेतकऱ्यांना एकच असा संदेश देऊ शकतो की शेतकऱ्यांनी रासायनिक खताबरोबर जर केरॉन टेक्नॉलॉजी आपण वापरली तर नक्कीच त्यामध्ये उत्पादनात वाढ होऊन एक चांगल्या प्रतीचा माल आपण बाजारपेठेमध्ये पाठवू शकतो.
हा
बाहेरच्या बाजारपेठेमध्ये याला चांगली मागणी आहे. गडाच्या बंचमध्ये टॉप टू बॉटम जो मनी आहे तो पूर्ण गोड आहे, म्हणजे वरचा मनी जेवढा गोड आहे तेवढेच खालच्या मण्यामध्ये शुगर आहे.
हा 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 म्हणजे बरोबर आहे. तर या ठिकाणी जे सगळ्यात महत्वाचं म्हणतो आपण की क्वालिटी, म्हणजे खाण्यासाठी एकदम उत्कृष्ट असा टेस्ट आहे याची.
हो,
तर दिलेल्या माहितीबद्दल अ, सरपंच साहेब धन्यवाद.
धन्यवाद, thank you.